चातुर्मास हा चार महिन्यांचा कालावधी, श्रावण, भाद्रपद, अश्विन आणि कार्तिक. आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात होते आणि कार्तिकी एकादशीला चातुर्मास संपतो. आषाढी एकादशीला भगवान श्रीहरी श्री विष्णू क्षीरसागरामध्ये योगनिद्रेत जातात असं म्हटलं जातं आणि यानंतर चार महिन्यांसाठी या पृथ्वीचा सांभाळ करण्यासाठी ते शिवपरिवाराला नेमतात. तर चार महिने हे शिवपरिवाराला समर्पित आहेत, जसं की श्रावण महिना शिवशंकरांना, भाद्रपद महिना गणपतीला, अश्विन महिना माता पार्वतीला आणि कार्तिक महिना कार्तिकेयांना. तर या चार महिन्यांमध्ये देव झोपलेले असतात. तर या काळामध्ये देवांच्या निद्रा काळात असुरी शक्ती प्रबळ होतात आणि त्यांचा त्रास मनुष्याला म्हणजे आपल्याला होऊ शकतो. त्यामुळे आपलं व आपल्या कुटुंबाचं संरक्षण व्हावं यासाठी घरोघरी महिला ज्या असतात ते संकल्पयुक्त चार महिने कोणतंही एखादं व्रत करतात आणि या चार महिन्यामध्ये संकल्पयुक्त कोणतंही एखादं व्रत आपल्या कुटुंबासाठी, कुटुंबाच्या कल्याणासाठी, संरक्षणासाठी करावं असं सुद्धा म्हटलं जातं. जी व्रतं मी लहानपणापासून माझ्या घरामध्ये होताना बघितलेली आहेत, माझी आई, आजी, काकू, मामी जी काही व्रतं करत आलेली आहेत चातुर्मासामध्ये, त्यापैकी काही व्रतं मी तुम्हाला सांगते. जसं की चार महिने मुंजाला जेवू घालणं, म्हणजे ज्या मुलाची मुंज झालेली आहे, ज्याचं लग्न झालेलं नाही अशा मुलाला बोलवायचं आणि चार महिने जेवू घालायचं, दुपारचं जेवण किंवा रात्रीचं जेवण. दुसरं व्रत म्हणजे पंचामृत सोडणे व्रत. तिसरं म्हणजे लाखोळी अर्पण करणे, जसं की महादेवाला चार महिन्यामध्ये सव्वा लाख पांढरी फुलं अर्पण करणं किंवा सव्वा लाख बेलपत्र अर्पण करणं किंवा एखादं धान्य सव्वा लाख अर्पण करणं किंवा चार महिने एखाद्या सवाष्ण महिलेला बोलवायचं, दररोज तिला हळद कुंकू वगैरे लावून तिची ओटी भरायची आणि चहा, कॉफी, दूध जे काही ती घेत असेल ते पिण्यासाठी द्यायचं किंवा एखाद्या सवाष्ण महिलेला चार महिने बोलवायचं आणि जेवू घालायचं, दुपारचं जेवण असेल किंवा रात्रीचं जेवण असेल दोन्हीपैकी कोणतंही, किंवा एखादं जोडपं बोलवायचं त्याला चार महिने जेवू घालायचं. अशी वेगवेगळी जी व्रतं आहेत ना ती या चार महिन्यामध्ये केली जातात. तर त्यापैकीच एक म्हणजे तुळशी अर्चन व्रत सुद्धा या चातुर्मासामध्ये केलं जातं. तर याची सुरुवात तुम्ही आषाढी एकादशीपासून करू शकता किंवा जे कोणतं व्रत तुम्हाला चातुर्मासात करायचं असेल तर त्या सर्व व्रतांची सुरुवात आषाढी एकादशीच्या दिवशी करायची असते. बाकी चातुर्मासात जरी तुम्हाला शक्य नसेल तर ही आषाढी एकादशी जी आहे ती वर्षामध्ये ज्या चोवीस एकादशी येतात त्यातली सर्वात मोठी एकादशी मानली जाते. जे लोक वर्षभरातल्या कोणत्याच एकादशी करत नाहीत अशी लोक अगदी घरोघरी लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे आषाढी एकादशीचं व्रत करतात. मग या दिवशी तरी किमान तुळशी अर्चनची सेवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये, आपल्या घरामध्ये करायची आहे.
तुळशी अर्चन सेवेसाठी काहीही विकत आणण्याची किंवा हे सामान गोळा करा, ती पूजा मांडणी करा अशी काही गरज नाही. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस असतेच असते, पण तुळस जी आहे ती एकादशीच्या दिवशी तोडायची नसते, त्यामुळे तुम्हाला आदल्या दिवशी तुळस तोडून घ्यायची आहे. आता आपल्या घरात काही एवढी तुळस नसते की एक हजार तुळशीपत्र निघावीत. तुमच्याकडे असेल आजूबाजूला वगैरे तर तुम्ही एक हजार तुळशीची पानं तोडून घेऊ शकता, पण ती नसतील एक हजार तुळशीची पानं तर जी काही तुम्हाला पाच, दहा, अकरा, पंचवीस, पन्नास जी काही तुळशीची पानं मिळतील तर ती तुम्ही तोडून घेऊ शकता किंवा विकत मिळाली तुम्हाला तरीसुद्धा तुम्ही ती घेऊ शकता. आणि आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर देवपूजा करताना तुमच्या देवघरामध्ये जर विठ्ठल भगवानांची मूर्ती असेल तर त्यावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. विठ्ठलाची मूर्ती नसेल तर बालाजीची मूर्ती असेल किंवा विष्णू भगवानांची मूर्ती असेल तर त्यावर तुम्ही अभिषेक करू शकता. बघा, माझ्याकडे ही तिरुपती बालाजींची मूर्ती आहे, कारण आमचं कुलदैवत तिरुपती बालाजी आहे, तर यावर सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. आणि आता तुमच्याकडे विठ्ठल रुक्मिणी सुद्धा नाही आहेत, बालाजी भगवान नाही, विष्णू भगवान नाही, मग अशा वेळेला आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्ण तर असतातच ना, तर बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्ही अभिषेक करू शकता. मूर्तीवर अभिषेक करत असताना सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने किंवा दुधाने आणि परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा असतो. अभिषेक करत असताना तुम्हाला जर पुरुष सूक्त शक्य असेल म्हणणं तर पुरुष सूक्त म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता, पण हे शक्य नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणून तुम्ही अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसायची, देवघरामध्ये ठेवायची आणि जी काही तुळशीपत्र तुमच्याकडे अवेलेबल आहेत, आता तुमच्याकडे एक हजार तुळशीपत्र असतील तर विष्णू सहस्त्र नामावली म्हणत म्हणत, म्हणजे विष्णू भगवानांची एक हजार नावं म्हणत म्हणत एक एक पान तुम्हाला विष्णू भगवानांना अर्पण करायचं आहे. आता देवघरामध्ये एक हजार तुळशीपत्र अर्पण करणं शक्य होत नाहीत, मग अशा वेळेला तुम्ही अशी पूजा मांडणी करू शकता आणि तिथे विष्णू भगवानांना किंवा विठ्ठलाची मूर्ती बाळकृष्णांना तुळशीपत्र अर्पण करू शकता. पण आता एक हजार तुळशीपत्र नाही तर जी काही तुळशीपत्र असतील ती एखाद्या तामणामध्ये किंवा ताटलीमध्ये ठेवायची, त्यावर आपला उजवा हात ठेवायचा, त्यानंतर विष्णू सहस्त्र नामावली म्हणायची, उजवा हात ठेवून किमान स्वतःला ऐकू येईल एवढ्या मोठ्याने म्हणायची आहे. आणि त्यानंतर जी काही सगळी तुळशीपत्र असतील ती विष्णू भगवानांना किंवा बाळकृष्णांना अर्पण करायची आहेत किंवा विठ्ठलाच्या चरणी अर्पण करायची आहेत. किंवा दुसरं म्हणजे एक, दोन, पाच, सात जी काही तुळशीपत्र असतील ती तुम्ही तुमच्या उजव्या हातामध्ये ठेवू शकता, विष्णू सहस्त्र नामावली म्हणायची आणि बाळकृष्णांना अर्पण करायची आहे. कारण बघा, आपण प्रत्येकजण माता लक्ष्मीच्या मागे धावतो, म्हणजे जे काही आपण कष्ट मेहनत करतो तर त्यामध्ये आपली प्रगती व्हावी, जो काही पैसा येतो तो टिकावा, त्यामध्ये वाढ व्हावी असं आपल्या प्रत्येकाला वाटतं. आणि यासाठी आपण लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा, उपाय, तोडगे बऱ्याचशा गोष्टी करत असतो. पण काही केल्या यामध्ये जी काही आपली सिच्युएशन असेल, म्हणजे खूप चांगली कमाई होते वगैरे, ती स्टेबल राहत नाही. थोडे दिवस सगळं व्यवस्थित चालतं आणि परत मग आपण डाऊन जातो, स्थिर काहीच राहत नाही. कारण का की आपण पैशासाठी माता लक्ष्मीच्या मागे धावतोय, पण माता लक्ष्मी ही चंचल आहे, ती आज आहे तर उद्या नाहीये. मग माता लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी आपल्या घरामध्ये ती कायमस्वरूपी स्थिर राहावी यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर यासाठी भगवान विष्णूंची सेवा करावी लागेल. कारण अशी एक जागा आहे जी जागा सोडून माता लक्ष्मी कधीच जात नाही, तिथे स्थिर राहते, ती म्हणजे जिथे भगवान विष्णूंचा वास आहे, जिथे ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मी न बोलवता आपोआप येते आणि तिथे स्थिर राहते, तिथून ती कधीही जात नाही. त्याच्यामुळे एकादशी सोडा किंवा चातुर्मास सोडा, अगदी बारा महिने तुम्ही ज्या काही सेवा करता त्यासोबत तुम्ही विष्णू सहस्त्रनाम आपल्या नित्यसेवेमध्ये ठेवा. कारण जेव्हा जेव्हा तुम्ही भगवान विष्णूंची सेवा कराल तेव्हा तेव्हा माता लक्ष्मी आपोआप न बोलवता तुमच्या घरामध्ये येईल आणि तुमचा जो काही उद्योगधंदा, व्यवसाय असेल, नोकरी असेल, तुमच्या घरामध्ये जी कोणती मंडळी जे काही काम, बिझनेस, शॉप जे काही असेल तुमचं करत असतील तर त्यामध्ये आपोआप प्रगती होत जाईल. कारण तुमच्या घरामध्ये दररोज भगवान विष्णूंची सेवा होत आहे. भगवान विष्णूंचा आशीर्वाद तर मिळेलच मिळेल, पण त्यासोबत माता लक्ष्मीसुद्धा आपोआप तुमच्याकडे येईल आणि मग जी कुठेतरी आपल्या घराची, कुटुंबाची प्रगती थांब थांबलेली आहे तर ती पुढे होत आहे असा अनुभव तुम्हाला स्वतःला येईल. त्यामुळे खूप काही अवघड गोष्टी केल्या आहे, हातात घातलं, ते गळ्यात घातलं, ते भिंतीला लावलं, ह्या वस्तू इथे ठेवल्या म्हणजे पैसा येतो असं नाही. जादूची कांडी कुठेच नसते की हे हातात घाला आणि ते गळ्यात घाला आणि तुमच्याकडे पैसा आकर्षित होईल असं काही नसतं. कष्ट हे तर शंभर टक्के आपल्याला करणंच करणं आहे. त्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळावी म्हणून हे जे काही स्तोत्र मंत्र आहेत हे आपल्याला नित्य नियमाने दररोज यांची सेवा करायची आहे. बाकी तुम्ही ह्या वस्तू हातात घाला आणि असं होईल तसं होईल असं काही नसतं. हां, ह्या ज्या सेवा, स्तोत्र, मंत्र भले तुम्हाला एका रात्रीत चमत्कार दिसणार नाही, भले चार दिवसात तुम्हाला काही खूप मोठा पैशाचा पाऊस पडला आणि मला करोडो भेटले असं होणार नाही, पण याचे रिझल्ट तुम्हाला हळूहळू दिसू लागतील जर तुम्ही सेवेमध्ये सातत्य ठेवलं तर. आणि ह्या सेवा अशा आहेत, हे स्तोत्र मंत्र असे आहेत की एक वेळ अशी येईल की तुम्हाला तुमची ओंजळ सुद्धा कमी पडेल घेण्यासाठी, एवढे या सेवेचे रिझल्ट जे आहेत, अनुभव जे आहेत ते तुम्हाला येतील. पण यासाठी सेवेमध्ये सातत्य हवं. आपण जी काही सेवा करतोय, स्तोत्र मंत्र म्हणतोय त्यावर आपला विश्वास असायला हवा आणि सर्वात महत्त्वाचं आपल्या कामामध्ये प्रामाणिकपणा शंभर टक्के देणं आणि त्या कामासोबत जोडीला ह्या सेवा करणं, संयमाने करणं हे महत्त्वाचं आहे. जेव्हा हे सगळं इक्वल होतं ना तर तेव्हा आपोआप तुम्ही जी कोणती सेवा करताय, अगदी तुम्ही भले कोणत्याही देवाचं, कोणत्याही गुरूंचं नामस्मरण करताय, याचा सुद्धा तुम्हाला रिझल्ट मिळेल. तर या पद्धतीने तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशी अर्चन सेवा करू शकता. आणि यानंतर मग तुम्ही प्रत्येक पौर्णिमा पौर्णिमा किंवा महिन्यातून दोन एकादशी येतात, तर एकादशी एकादशीला तुम्ही या पद्धतीने बाळकृष्णांना तुळशीपत्र अर्पण करू शकता. किंवा आता श्रावण महिना येणार आहे तर संपूर्ण श्रावण महिना तुम्ही तुळशी अर्चन जे आहे ते भगवान विष्णूंना करू शकता. किंवा तुम्ही तुमच्या घरातील तुळशीचं रोज एक पान तोडा, विष्णू सहस्त्रनामावली म्हणा आणि ते विठ्ठलाचरणी किंवा बाळकृष्णांना अर्पण करा. बघा याचेही तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. असं काही नाही की मी हजाराच्या पटीमध्ये पाचशे, शंभर, दोनशे अर्पण केले म्हणजे खूप जास्त मला अनुभव येणार, असं काही नाही. अगदी एक तुळशीचं पान दररोज तुम्ही विष्णू सहस्त्रनामावली म्हणून ठेवा, बघा तुम्हाला याचे सुद्धा खूप चांगले अनुभव येतील.